या वाडा तालुक्यातील किंवा वाडा शहरातल्या प्रश्नासंदर्भात आम्ही नेहमीच प्रशासनासोबत आम्ही भांडत असतो, आम्ही आमचे मुद्दे मांडत असतो. मागील 11 सप्टेंबर 2024 रोजी आम्ही वाडा नगरपंचायत हद्दीमध्ये झालेल्या मोगळ कारभारासंदर्भात आम्ही काळ्या फिती लावून मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये आम्ही जी प्रशासनाला निवेदनं केली होती, त्या निवेदनामध्ये कुत्र्यांचा व जनावरांचा झालेल्या सुळसुळाट संदर्भात आम्ही वारंवार त्यांच्याकडे तक्रारी केल्या आणि तोही मुद्दा आम्ही घेतलेला. 11 सप्टेंबर रोजी आम्ही काळ्या फिती लावल्या आणि वाड्यामध्ये मोर्चा काढला, मूकमोर्चा काढला. त्याच्यामध्ये ज्या दिवशी आम्ही 11 सप्टेंबरला मोर्चा काढला, त्याच्या आदल्या दिवशी 10 सप्टेंबरला कमीत कमी 14 लोकांना कुत्रा चावला आणि ज्या दिवशी मोर्चा काढला 25 सप्टेंबरला, 11 सप्टेंबरला, सॉरी, 11 सप्टेंबरला, त्या दिवशी दोन लोकांना कुत्रा चावला. म्हणजे आज ह्या वाडा शहरात कुत्र्यांचा एवढा सुळसुळाट झालेला आहे. प्रत्येक नगरात गेलं तर प्रत्येक नगरामध्ये कमीत कमी 25-30, 25-30 कुत्र्यांची झुंड ही मोठ्या प्रमाणात फिरत असते. आज लहान मुलं, महिला, पुरुष फिरणं अतिशय गंभीर झालेलं आहे. आणि नेहमीच आज 4 तारीख आहे, 4/1/2025 हे नवीन वर्ष उगवले. नवीन वर्षात सुद्धा आज एक कुत्रा चावलेला माणूस, त्याला आता ॲडमिट केलेला आहे आणि त्याचे उपचार चालू आहेत. त्याचं नाव आहे रियाज
रामचंद्र.
रामचंद्र उर्फ रियाज सायकलवाला, हा सायकल दुरुस्ती करत असतो, त्याला आज कुत्रं चावलेलं आहे. म्हणजे ह्या वाड्यामध्ये एवढा भोंगळ कारभार ह्या नगरपंचायतचा आहे की वारंवार आम्ही तक्रारी करून सुद्धा.